Ahmednagar शहरातील राधाबाई काळे महिला महाविद्यालयाची भूगोल विभागाची शैक्षणिक सहल दिनांक 3 फेब्रुवारी रोजी भंडारदरा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. Ahmednagar जिल्ह्यातील रयत शिक्षण संस्थेचे राधाबाई काळे महिला महाविद्यालयाची भूगोल विभागाची शैक्षणिक सहल दिनांक 3 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थिनींना रंधा तलाव, भंडारदरा धरण, सांधन व्हॅली तसेच सह्याद्री पर्वतरांगा प्रत्यक्ष दाखवून त्याबद्दल विस्तृत माहिती देण्यात आली. यावेळी महाविद्यालयातील भूगोल विभागाचे प्राध्यापक सचिन तांबे सर, प्राध्यापक सतीश बागुल सर, तर विज्ञान विभागाच्या डॉक्टर रोहिणी शेळके मॅडम आदींसह विद्यार्थिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
नमस्कार, मी पायल बडे, राधाबाई काळे महिला महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. राधाबाई काळे महिला महाविद्यालयाची सहल आज तांबे सर, बागुल सर आणि शेळके मॅम यांनी आयोजित केली. सहलीचे आयोजन खूप सुंदर होते आणि सरांनी आम्हाला भंडारदरा या ठिकाणी आणले होते. भंडारदरा, त्यानंतर सरांनी necklace point, umbrella point, Sandhan valley, Wilson valley या ठिकाणी आम्हाला फिरायला आणले. मी जे आजपर्यंत फक्त पुस्तकात शिकत होती ते आज सरांनी मला योग्य ठिकाणी आणि प्रॅक्टिकल म्हणून दाखवले आणि सरांनी कुठलाही गाईड नसताना योग्य मार्गदर्शन केले. त्यासाठी सरांचे धन्यवाद आणि कॉलेजचेही धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेचे राधाबाई काळे महिला महाविद्यालय Ahmednagar भूगोल विभागातर्फे आपण आज जी शैक्षणिक सहल आयोजित केली होती ती आपला स्पॉट होता ती भंडारदरा, त्याचबरोबर भंडारदऱ्याबरोबर येणारी विल्सन व्हॅली, त्याचबरोबर रंधा फॉल्स या सर्व गोष्टींची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि त्यांना याचा शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये समावेश केला असल्यामुळे त्यांना या गोष्टीची माहिती व्हावी त्यासाठी आपण ही ट्रिप आयोजित केली होती. आज आपण विल्सन व्हॅली या ठिकाणी आलेलो असून विद्यार्थ्यांना त्याबरोबर आपण विल्सन व्हॅली या ठिकाणी वीज निर्मिती कशी तयार केली जाते आणि तिचा उपयोग कुठे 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 केला जातो याबद्दल आपण सविस्तर माहिती दिली आहे. तर आज आमच्यासोबत भूगोल विभागाचे विभाग प्रमुख आदरणीय तांबे सर, तसेच महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर शेळके मॅडम, तसेच माझ्या सह विद्यार्थिनी या सर्व उपस्थित राहिल्या.
नमस्कार, राधाबाई काळे महिला महाविद्यालय भूगोल विभागातर्फे आज आपल्या या सहलीचं, शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी आज भंडारदरा हा मेन स्पॉट होता. त्याच्या आधी आम्ही रंधाफॉल हा पण पाहिलेला आहे, भंडारदराचं धरण पण पाहिलेलं आहे, भिंतीचा पण तो भाग पाहिलेला आहे. त्यानंतर हरिश्चंद्रगड, कळसुबाई अभयारण्याचा काही भाग पाहिलेला आहे आणि आता आपण आलेलो आहोत विल्सन व्हॅली या ठिकाणी पाहण्यासाठी. तर या ठिकाणी नाशिक विभाग आणि कोकण विभाग या दोन्हीचा हा संगम आहे. या ठिकाण या पलीकडे कोकण विभाग सुरू होतो, या इकडच्या भागामध्ये नाशिक विभाग, त्यातला नगर जिल्हा, या तीन याचा सीमेवरचा हा भाग.
NTV news Marathi, Ahmednagar.